डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा रायगड यांच्या वतीने खारेपाटण गावात भव्य स्वच्छता अभियान राबविण्यात आले. या निमित्ताने खारेपाटण येथे साडेपाचशे सेवेकरांनी स्वच्छता अभियानात सहभाग दर्शविला. खारेपाटण ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ यांचे बहुमोल सहकार्य लाभले. यावेळी वीस टन कचरा संकलन करण्यात आला. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांचे समाज प्रबोधन, व्यसनमुक्ती आणि सामाजिक कार्यासाठी विशेष योगदान आहे. स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, आरोग्य शिबिर आदी सामाजिक उपक्रम राबविले जातात. सामाजिक बांधिलकीतून अनेक ठिकाणी स्वच्छता मोहीम राबविण्यात येते. प्रतिष्ठानच्या वतीने मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात येते. गरजू लोकांसाठी आरोग्य सेवा पोहोचविण्यासाठी आरोग्य शिबिरे घेण्यात येतात. अनेक लोकांना व्यसनापासून दूर राहण्यासाठी अभियान राबविण्यात येते. विविध ठिकाणी समाज प्रबोधनाचे कार्य चालते. यात दासबोध या ग्रंथाचे निरूपण केले जाते. समाज प्रबोधन आणि सामाजिक बांधिलकीतून उपक्रम प्रतिष्ठानच्या वतीने केले जातात. या अंतर्गत स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. पाचल व खारेपाटण येथे ही स्वच्छता मोहीम आज राबविण्यात आली. पाचल येथे आठवडा बाजार परिसर, शासकीय गोडाऊन परिसर, जवलेथर रोड रस्ता ते सरस्वती विद्यामंदिर या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. तर खारेपाटण येथे ग्रामपंचायत परिसर, पोलीस चेक पोस्ट ते रामेश्वर नगर हायवे रोड, आठवडा बाजार परिसर, चव्हाटा परिसर, स्मशानभूमी परिसर, आठवडा बाजार रोड ते एस टी स्टँड डेपो परिसरात रस्त्याची व सार्वजनिक ठिकाणी ठिकठिकाणी स्वच्छता करण्यात आली. या मोहिमेत मोठ्या प्रमाणात कचरा संकलन करण्यात आला. सकाळी आठ वाजता या स्वच्छता अभियानास सुरुवात झाली तर एस टी स्थानकाच्या परिसरात सांगता झाली. यामध्ये राजापूर, नाणार, सांगवे, अणसुरे, बाकाळे, केळवली, दोनिवडे, नडगिवे, खारेपाटण बैठकीतील पाचशे चाळीस स्त्री सदस्यांनी उत्स्फूर्त सहभाग दर्शविला. शिवाय या अभियानात खारेपाटण ग्रामपंचायत सरपंच प्राची देवानंद इसवलकर, अमित चौगुले, राजू देसाई, महेंद्र गुरव, सीताजा धुमाळे, जयदीप देसाई, किरण कर्ले, अमिषा गुरव, मनाली होनाळे, दक्षता सुतार, सुधाकर ढेगणे, अजय तेली, उमेश राऊत, संदीप पाटणकर, अनिकेत गुरव, मयूर धाकरस, सागर मेस्त्री, महेश कोळसुकर, विश्वास मसूरकर, संतोष पाटणकर, मंगेश गुरव आदी मान्यवरांनी सक्रिय सहभाग दर्शविला.
नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने आज खारेपाटणमध्ये एक स्वच्छता अभियान राबवण्यात आलं आणि संपूर्ण गावामध्ये ठिकठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. आपण पाहू शकता या ठिकाणी शेकडोच्या संख्येनं या ठिकाणी लोक जमा झाली. शेकडो हात या निमित्ताने स्वच्छतेच्या या अभियानामध्ये लाभले. धर्माधिकाऱ्यांच्या आज्ञेने, आदेशाने हा उपक्रम चालू आहे. राज्यभरामध्ये हा उपक्रम चालू आहे. याच अंतर्गत खारेपाटण हे गाव त्या त्यांनी निवडलं. आपण जाणून घेऊया त्यांचे सेवेकरी या ठिकाणी आहेत आणि नेमकं कशासाठी हा कार्यक्रम राबवला.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीनं आजचं हे खारेपाटण संपूर्ण गावामध्ये नियोजनानुसार स्वच्छता अभियान राबवलं गेलं. जसे या प्रतिष्ठानामार्फत अनेक उपक्रम राबवले जातात, वृक्षसंवर्धन, वृक्षारोपण, आरोग्य शिबिर, त्याचप्रमाणे व्यसनमुक्ती, समाज प्रबोधन या अशा प्रकारचे विविध उपक्रम या प्रतिष्ठानमार्फत राबवले जातात. आणि त्यातलाच हा एक उपक्रम की स्वच्छता अभियान या संपूर्ण गावामध्ये ठिकठिकाणी वेगवेगळी परिसर विभागून वेगवेगळ्या सदस्यांनी या परिसराची स स्वच्छता केली आहे आणि तो संपूर्ण कचरा एकत्रित गोळा करून त्याचे विल्हेवाट लावण्याचंही काम कचऱ्याचं केलं आहे. या प्र कामा कामामध्ये स्वच्छता अभियानामध्ये प्रमुख भूमिका होती ती ग्रामपंचायतीची आणि इथल्या सर्व ग्रामस्थांची. त्यांनी उत्तम प्रकारे नियोजन आणि उत्तम प्रकारे सहकार्य करून हा जो स्वच्छता अभियानाचा उपक्रम होता तो यशस्वीपणे पार पाडण्यात फार मोलाचं योगदान दिलं आहे. आणि या ठिकाणी सर्वांनीच आपलं काम समजून आपलेपणानं हे सर्व स्वच्छता करण्याचं जे उद्दिष्ट होतं ते साध्य केले. धन्यवाद.
निश्चित स्वरूपात आपण आपल्या आपल्यासोबत सरपंच आहेत या गावच्या, यांच्याशी आपण बातचीत करतो. काय सांगाल या निमित्तानं?
तीर्थस्वरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचे सर्व अनुयायी आज आमच्या खारेपाटण गावाची त्यांनी स्वच्छतेसाठी निवड केली. तसं तर आपले सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं दोन हजार चौदामध्ये दोन हजार चौदा सालापासून स्वच्छ भारत मिशन हा कार्यक्रम ते राबवत आहेत. पण प्रत्यक्ष या अनुयायांनी हे हा हा जो विडा आहे तो उचललेला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांचे स्तुत्य असे कार्यक्रम होत असतात. आज आम्ही भाग्यशाली आहोत, त्यांनी खारेपाटणची निवड केली. अतिशय उत्तम असं नियोजन होतं. सगळ्यात महत्त्वाची मला आवडलेली गोष्ट म्हणजे आज पूर्ण ते टायमिंगवर लोक आले. आठ वाजताचा कार्यक्रम होता, बरोबर आठला कामाला सुरुवात झाली आणि आठ वाजल्यापासून साडेदहा अकरापर्यंत संपूर्ण गावाची स्वच्छता या सर्वांनी केलेली आहे. माझ्या ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सर्व सहकारी, माझ्या गाव सर्व ग्रामस्थ या स्वच्छता अभियानामध्ये होते. पण याच अनुषंगाने मी सर्व ग्रामस्थांनाही सांगू इच्छिते की ह्या स्वच्छतेची जबाबदारी आपली आहे आणि ही स्वच्छता कायमस्वरूपी आपण राखली पाहिजे, कारण स्वच्छता वसे जिथे, आरोग्य संपदा वसे तिथे. खरंच खूप मी आभारी आहे या अनुयायांचे ज्यांनी हे स्वच्छतेचं काम हाती घेतलेलं आहे. याचप्रमाणे पाचल गावीसुद्धा त्यांनी स्वच्छतेचं काम पूर्ण केलेलं आहे आजच्या दिवशी माझ्या माहितीप्रमाणे. आणि खरंच मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
आपल्यासोबत अ, मंगेश गुरव आहेत, ते यां- यांच्याशी आपण बातचीत करूया.
आजचा जो उपक्रम होता, हा नानासाहेब धर्माधिकारी यांच्या अनुयायाने जो या ठिकाणी खारेपाटणची निवड करून ग्राम स्वच्छता मोहीम राबवली, ती अतिशय सुंदर होती. यात आम्हाला सहभागी होता आलं हे आम्ही आमचं भाग्य समजतो. ग्रामपंचायतीचं अतिशय उत्तम अ, सहकार्य या सर्व अ, अनुयायांना लाभलं आणि अतिशय कमी वेळेत सुमारे अ, दोन टन कचरा खारेपाटण गावामध्ये विविध भागामध्ये जमा करून खारेपाटण गाव गावाला अतिशय स्वच्छ करण्याचं काम या लोकांनी केलं. त्याबद्दल मी ग्रामस्थ म्हणून या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि यांना सर्वांना उदंड आयुष्य लाभो अशी कालभैरवचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. गाडी सावकाश क्रॉस करा बघून.
त्या ट्रॅक्टरमध्ये भरायचे आहे, ट्रॅक्टरमध्ये.